नमस्कार, lokmat लाईव्ह मध्ये मी मयुरी चव्हाण आपल्या सर्वांचं स्वागत करते. खरं तर कल्याण डोंबिवलीमधील पासष्ट बेकायदा इमारतींचा मुद्दा सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये चांगलाच गाजताना दिसतोय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या घटनेचं जे आहे ते गांभीर्य लक्षात घेत यावर लक्ष घालण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मात्र पासष्ट इमारतींमधील जे रहिवासी आहेत त्यांचा सध्या जीव जो आहे तो टांगणीला लागलेला आहे. जवळपास पासष्ट इमारतींमध्ये साडेसहा हजार लोक या ठिकाणी राहतात, त्यापैकी अनेकांनी कर्ज घेतलेलं आहे. खरं तर घर म्हटलं तर सामान्य नागरिकाचं एक स्वप्न असतं आणि स्वतःचं घर, स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सामान्य नागरिक आयुष्यभरामध्ये जे कमवलेलं आहे, आयुष्यभराची सर्व जी पै न पै आहे ती सर्व या घरावर लावतो आणि अचानक त्यांना नोटीस येते की तुम्ही राहत असलेलं घर हे बेकायदेशीर आहे. विचार करा, अशी जर नोटीस आपल्याला आली तर आपल्यावर त्याचा काय परिणाम होईल. त्यामुळे आता हजारो लोकांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. सामान्य नागरिक जो आहे तो आता रस्त्यावर ये रस्त्यावर येण्याची चिन्ह जी आहे ती निर्माण झालेली आहे. त्यांचे मुलं आहेत, त्यांचे शिक्षण सुरू आहेत, अनेकांनी कर्ज काढलेत, अनेक महिलांनी आपले दागिने जे आहेत ते गहाण ठेवलेले आहे आणि या सर्व प्रकरणामध्ये बिल्डर आणि संबंधित अधिकारी मोकाट असून फक्त सामान्य नागरिक इथे या ठिकाणी टार्गेट होताना दिसतोय. माझ्या सोबत सध्या डोंबिवलीतील देवीचा पाडा परिसरातील गावदेवी हाईट्स मधील रहिवासी आहेत. हे सर्व रहिवासी सध्या मोठ्या प्रमाणावर चिंतेत आहेत, कारण यांना सुद्धा नोटीस आलेली आहे आणि या नोटीसीमुळे सर्वजण हवालदिल झालेले आहेत. आपण या नागरिकांचं काय म्हणणं आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, काय सांगाल, तुम्ही या बिल्डिंग मध्ये राहतायत आणि आता तुम्हाला नोटीस आलेली आहे, काय सांगाल, कशा प्रकारच्या भावना आहेत? बिल्डर बिल्डरांनी, संबंधित बिल्डर आहेत त्यांनी तुम्हाला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का? कशा प्रकारची स्थिती सध्या संपूर्ण घरामध्ये आहे?
सध्या सगळी लोक टेन्शनमध्येच आहेत. आम्ही चांगले मा- रेरा बघूनच बिल्डिंग घेतली होती. आता तीन वर्ष झाले, सरकार काय पहिले काय झोपले होते काय सरकार? पहिले कोणी लक्ष घातलं नाही आणि आता अ, खाली करा म्हणून सांगतात, तर आम्ही जाणार कुठे आता?
नक्कीच. किती कर्ज काढले तुम्ही घरासाठी?
आम्ही पंधरा लाख काढले आहेत.
पंधरा लाखाचं कर्ज काढले.
कर्ज आहे.
आणि जेव्हा तुम्ही कर्ज घ्यायला गेला तेव्हा बँकेचा माणूस घरी आला असेल, त्यावेळेला त्यांनी क्रॉस व्हेरिफिकेशन केलंच असेल ना?
सगळे पुराव्यासकट आम्हाला हे करून दिलं. एस बी आय कडून आम्हाला लोन करून दिला. सगळे सग सरकारी कागदपत्र आमच्याकडे आहेत, तरी आता हे का खाली करायचं?
आपल्यासोबत इतर सुद्धा नागरिक आहेत, महिला आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. ताई, काय सांगाल, आता तुम्हाला नोटीस आलेली आहे, सध्या तुमच्या घरामध्ये काय परिस्थिती आहे आणि कर्ज जे आहे, कर्जाचे हप्ते चालू आहेत असं आम्हाला समजलं, कोण फेडतं, कसं घर चालवतंय सध्या?
आमचं तर एकच फेडणार आहेत मिस्टर, बाकी सगळे बसून खाणार आहेत. आणि जेव्हा आम्हाला सगळं म्हणजे जेव्हा आम्ही घर घेतलं तेव्हा आम्हाला सगळं लिगली दाखवलं. एस बी आयचं लोन झालं, लाडकी बहीण योजना भेटते, याचं हे भेटलं, अं, प्रधानमंत्री आवास योजना भेटली, तेव्हा लोक म्हणजे सगळे सरकार वगैरे कुठे गेलेले होते? रेरा पण दाखवला आणि आताच असं का? तीन चार वर्ष झाले आम्हाला इथे येऊन राहून. छोटी छोटी मुलं आहे, यांना सगळ्यांना घेऊन आम्ही कुठे जाणार? त्याच्यामुळे काहीतरी याच्यावर तोडगा काढायलाच पाहिजे. आम्ही आमचं घर खाली नाही होऊ देणार.
अ, काय मागणी आहे मुख्यमंत्र्यांकडे?
मुख्यमंत्र्यांकडे एकच मागणी, जशी तुम्ही सगळ्यांना लाडकी बहीण म्हणता तसं आमचं घरावरचं छत जायला नाही पाहिजे. नाहीतर आमचा सरकारवरचा विश्वास आणि आमच्या माणसांना किंवा आम्हाला ना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
नक्की आपण बघितलं की या ठिकाणी या ताई आहेत, अ, त्यांच्या भावना अनावर झालेल्या आहेत. त्यांनी या ठिकाणी अ, आपल्या ज्या अ, मनातल्या भावना आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत आणि महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे की पंतप्रधान आवास योजनेचा लाभ सुद्धा ज्या ठिकाणी दिला जातो मग ती घरं अनधिकृत कशी काय होतात. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे आपण आता टॅक्स भरतायत, अ, त्या ताई रडतायत. अर्थातच अ, शेवटी घर म्हटलं तर त्यांनी सुद्धा संपूर्ण त्यांचं अ, आयुष्यभराची कमाई आहे त्या घरावर लावलेली आहे आणि आज ते घर अ, खाली करा अशा प्रकारची नोटीस त्यांना आलेली आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी बघतोय की अ, या ताईंना खरं तर अ, अशा अनेक अ, लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अ, यांना lokmat मी स्वतः आवाहन करते की या महिलांची अक्षरशः फसवणूक झालेली आहे. त्यांच्या पदरामध्ये अ, मुलं आहेत, त्यांचं शिक्षण चालू आहे आणि घरात कमवणारी एकच व्यक्ती आहे. पंतप्रधान आवास योजनेचा लाभ या ठिकाणी मिळालेला आहे. मला सांगा ताई की तुम्ही पालिकेचा टॅक्स सध्या भरतायत, लाईट बिल वगैरे कसं काय चालू आहे?
हो, सगळं भरतोय, पाणी बिल पण, लाईट बिल पण, आणि हे बघा आमचं टॅक्स भरलेली पावती पण आहे. एस बी एस बी आयचं लोन पण आहे.
या ठिकाणी आपण बघू शकता की Kalyan-Dombivali महानगरपालिकेचा टॅक्स सुद्धा या ठिकाणी भरला जातोय. मग संबंधित इमारत तर एका दिवसामध्ये उभी राहिलेली नाही. अशा प्रकारच्या अनेक इमारती आहेत, त्या इमारतींचं बांधकाम खरं तर अ, वर्षभरापेक्षा जास्तच कालावधीमध्ये सुरू राहतं. मग अशा प्रकारची बांधकामं जर सुरू असतील आणि खरंच नागरिकांची फसवणूक होत असेल तर संबंधित प्रभाग क्षेत्र अधिकारी त्यावेळेला काय झोपा काढत असतात का, असा प्रश्न सामान्य नागरिकांमधून उपस्थित होताना दिसतोय. खरं तर आपल्या हद्दीमध्ये एखादं अनधिकृत बांधकाम जर होत असेल तर संबंधित अधिकाऱ्याला सस्पेंड करण्याच्या ऑर्डर या ठिकाणी कायद्यामध्ये आहे. मग असं सगळं असताना या इमारती जेव्हा उभ्या राहत होत्या तेव्हा संबंधित प्रभाग क्षेत्र अधिकारी आणि संबंधित पालिका प्रशासन नेमकं कुठली भूमिका घेत होतं, अशा प्रकारचे एक न अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. जेव्हा रेराचं सर्टिफिकेट जे आहे ते केडीएमसी कडे जातं त्यावेळेला संबंधित जे सर्व डॉक्युमेंट्स आहेत ते व्हेरीफाय केले जातात का, किंवा अ, अ, ते व्हेरीफाय करताना कुठली काळजी घेणं आवश्यक आहे हे तर त्या अधिकाऱ्यांना माहितीच असेल. मग हा सर्व कारभार जो आहे तो नेमकं कोणाच्या आशीर्वादाने सुरू होता हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर ही टॅक्सची पावती आहे, या ठिकाणी त्यांना लाईट बिल येत आहे, टॅक्स हे नागरिक भरतायत. मग एवढ्या महि-, एवढ्या वर्ष ते या ठिकाणी राहतायत, त्यांच्याकडून टॅक्स भरला जातोय, मग ही इमारत अनधिकृत कशी काय हा सवाल जो आहे तो वारंवार या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय. आपल्यासोबत इतर सुद्धा महिला आहेत, अ, ताई, काय सांगाल आपण, कशा प्रकारची मागणी तुम्ही आज अ, सरकारकडे करतायत आणि तुमची कशा पद्धतीने फसवणूक झाल्याचं आता तुमच्या लक्षात आलंय?
आम्हाला तीन चार वर्ष झाले या बिल्डिंगमध्ये राहून आणि आम्ही बिल्डिंगमध्ये रूम घेताना सगळं सगळं म्हणजे चेक केलेलं की बाबा रेरा आहे की नाही, कसं काय व्यवस्थित आहे की नाही, सगळं म्हणजे सगळे चार ठिकाणी चौकशी करूनच आम्ही रूम घेतलेली इकडे. आणि आता माझी तर सरकारला अशी विनंती आहे की तुम्ही आम्हाला लाडकी बहीण म्हणून जे पैसे देता त्या लाडक्या बहिणींच्या डोक्यावरचं जर का तुम्ही छप्परच उडवलं तर लाडकी बहीण म्हणून तुम्ही आम्हाला बोलू पण शकत नाही. सरकारला माझी एकच विनंती आहे, आमच्या पदरात दोन लहान मुलं आहेत, त्यांच्या शिक्षणाचा काय होणार पुढे, आणि आम्हाला जर का इथून खाली केलं तर आम्ही कुठे जाणार?
अ, रेराचं सर्टिफिकेट तुम्हाला बिल्डरनी दाखवलेलं?
हो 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 सगळं सगळं दाखवलेलं आहे. पण आता आम्ही पुढे काय करायचं हे आम्हाला सरकारच आम्हाला सांगू शकते. आणि सरकारला एवढीच विनंती आहे की बघा, हे सगळे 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 जे कुटुंब तुम्हाला दिसत आहेत त्यांनी सगळ्यांनी मेहनतीने सगळे आपलं म्हणतात ना सगळं आयुष्य पणाला लावलं इकडे या रूम घेण्यासाठी. तर सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही हे जी अनलिगल बिल्डिंग दाखवली आहे ती लिगल करून द्यावी, आम्हाला सहकार्य करावं, बस एवढंच म्हणू इच्छिते मी. बस.
अ, नक्कीच ताई, आपण कितीचं कर्ज काढलेलं आहे?
मी चोवीस लाखाचं कर्ज काढलेलं आहे.
चोवीस लाखाचं.
हा, त्यामुळे आता एकच माणूस कमवणार आहे, दोन लहान मुलं आहेत आमच्या घरी पण, एकदम लहान आहेत, तीन वर्ष.
आणि तुम्हाला कुठल्या बँकेने कर्ज दिलं?
State Bank of India.
State Bank of India.
हा, मग आम्ही आता हे सगळं पेपर वगैरे सगळे आमचे सगळे रेडी आहेत आणि आम्हाला आता अचानक असं कळत आहे की बाबा तुम्हाला बिल्डिंग मधून म्हणजे रूम खाली करावी लागेल दहा दिवसात येता. तर आम्हाला ऐकून आमच्या जीवावरती कसं म्हणजे बोलायला तोंडात शब्दच येत नाहीयेत आता खरं. दोन मुलं घेऊन आम्ही कुठे जाणार?
नक्कीच या ताईंनी सुद्धा आपण बघितलं तर
आणि तुम्ही बोलता की मराठी माणूस महाराष्ट्रात राहिला पाहिजे, जर तुम्ही हे सगळं असं कराल तर मराठी माणूस हा महाराष्ट्रात राहू शकेल का? हा प्रश्न प्रश्न माझ्या सरकारला विचारायचा आहे.
नक्कीच या ताईंनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी त्यांनी एसबीआयचं पुस्तक आणलेलं आहे, म्हणजे एसबीआय सारख्या बँकेतून यांना या ठिकाणी लोन सँक्शन झालेलं आहे. लोन सँक्शन होताना सुद्धा एक मोठी प्रोसिजर असते. हे लोन काढताना संबंधित बँकेचा एक कर्मचारी आहे, तो येऊन सर्व चौकशी करतो, डॉक्युमेंट पाहतो. त्याच पद्धतीनं संपूर्ण हा जो प्रकार आहे यामध्ये डॉक्युमेंटेचं डॉक्युमेंटेशनचं जे व्हेरिफिकेशन आहे ते खूप महत्त्वाचं आहे. मग या सर्व प्रकारामध्ये कुठल्याच यंत्रणेला लक्षात आलं नाही का की ही बिल्डिंग जी उभारली जाते ही अनधिकृत आहे? त्याचप्रमाणे या ताईंनी सांगितलं की त्यांना रेराचं सर्टिफिकेट सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आलं. आता जेव्हा सामान्य नागरिक घर घेतो त्यावेळेला त्याला रेराचं सर्टिफिकेट दाखवण्यात येतं, त्यावेळेला तो त्याच्यावर विश्वास ठेवतो, कारण त्याला माहिती नसतं, तो त्याच्यातला तज्ज्ञ नसतो. पण जे रेराची वेबसाईट आहे, जे रेराचं प्राधिकरण आहे आणि त्याचप्रमाणे जी संबंधित महापालिका असते, म्हणजे कल्याण डोंबिवली महापालिकाच नाही बोलते मी, शहरातल्या इतर ज्या महापालिका असतात या दोन्ही यंत्रणांमध्ये समन्वय असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे इकडे बिल्डर रेराचं सर्टिफिकेट डुप्लिकेट दाखवतो पण रेरावाल्यांनाही माहिती नसतं आणि संबंधित महापालिकेचे अधिकारी त्याच्यावर सही करतात. खूप महिलांनी हे सुद्धा सांगितलं की आम्ही घर घेताना पालिकेमध्ये जाऊन चौकशी सुद्धा केली होती, त्यावेळेला आम्हाला हे घर लीगल आहे असं सांगण्यात आलेलं होतं. म्हणजे एवढं सगळं व्हेरिफिकेशन करून सुद्धा सामान्य नागरिकांची या ठिकाणी फसवणूक होताना दिसते. दादा, तुम्ही काय सांगाल?
हे बघा ताई, आम्ही जे आम्ही जे घर घेतलेलं आहे ना, पहिला मुद्दा म्हणजे अनलिगली घेतलेलंच नाही आणि प्रत्येक गोष्ट ही चेक करूनच घेतलेली आहे. आणि तीन ते चार वर्षाच्या नंतर आम्हाला कोणीतरी सांगतं की तुमचं घर अनलिगली आहे, तर हे कसं काय आम्ही मान्य करू? आणि आम्हाला म्हणजे अं, बॉम्बे हायकोर्टाने एकदम तात्काळ निकाल देऊन टाकला की तुम्ही डायरेक्ट बिल्डिंग खाली करून टाका आणि तोडून टाका. तर याच्यामध्ये सामान्य माणसाचा काय दोष आहे हे आम्हाला फक्त एवढं सांगा. आणि याच्यामध्ये आमच्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत, याच्यात काय चुकी आमची झाली ते आम्हाला आमच्या सांगून द्या. जर आता एवढे देवेंद्र साहेब सांगतात की अं, बेघर होऊ देणार नाही, तरी पण आमच्यावर कारवाई होणारच आहे असं काल अं, आयुक्त मॅडमने सांगितलं की मग ही कुठलं म्हणजे सामान्य माणसाला न्याय कोण देणार? याच्या याच्या पाठीमागं काहीतरी माणुसकी आहे की नाही? आणि असं नाही की आम्ही काहीतरी घेतलंय म्हणून घेतलं, असं प्रत्येक ठिकाणी चेक करूनच सगळ्यांनी घरं घेतलेली आहे. मग अशा आयत्या वेळेला तुम्ही येऊन कसं काय म्हणू शकता की अनधिकृत बिल्डिंग आहे, असं मला माझं सांगणं आहे.
आता तुम्ही हे जे डॉक्युमेंट आणले त्याच्यामध्ये कुठले कुठले आहेत, म्हणजे काय काय डॉक्युमेंट?
याच्यामध्ये मी एस बी आयचं लोन घेतलेलं आहे, मला पंतप्रधान आवास योजनेचा लाभ मिळालेला आहे, याच्यामध्ये माझा टॅक्स लागलेला आहे घराला. अजून दुसरी गोष्ट, अ, हे जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे याच्यात सगळे के डी एम सीचे सही शिक्के आहे. हे जे बोलतात ही ओरिजिनल कॉपी आहे, ही जी ही जी आहे ना ही ओरिजिनल कॉपी आहे. तर ही आम्ही घरी बनवू शकतो का, किंवा एखाद्या सामान्य माणसाचे काम आहे का हे सही शिक्का बनवून? आणि आमचं अ, दोन दोन अडीच अडीच लाख रुपये जे चार्जेस घेतले ते कशाचे कशाचे घेतले?
रजिस्ट्रेशन फी
आम्ही जे आम्ही जे पैसे भरले शासनाला तेव्हा ही यंत्रणा झोपली होती का? आमचं हे म्हणणं आहे. आणि एवढे दिवस झाल्याच्या नंतर आम्हाला सांगतात की तुमचं घर अनधिकृत आहे, हे चुकीचं आहे कुठंतरी.
अनधिकृत आहे तर मग रजिस्टरने सह्या कशा काय केल्या?
तर मग हे सगळे सगळे जे डॉक्युमेंट आहे हे काय चुकीचे आहे का?